निलंबित शिक्षक करत आहे बँक जवळ, शिक्षकांमध्ये जोरदार चर्चा. तासगाव तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा शिवाजीनगर निमणी येथील नेतेगिरी करणारे निलंबित वादग्रस्त शिक्षक अविनाश गुरव याला इतर निलंबित शिक्षकांप्रमाणे शिक्षा म्हणून गैरसोयीच्या ठिकाणी पुनर्स्थापित न करता कवठेमहांकाळ तालुक्यातील आलकुड एम ही शाळा दिली असल्याची काही दिवसापूर्वी जोरदार चर्चा रंगली. परंतु या निलंबित शिक्षकाला सदरची शाळा गैरसोयीची वाटत असल्याने प्रशासनावर वजन ठेवून तसेच राजकीय दबावाचा वापर करून मिरज तालुक्यात पुनर्स्थापित होण्यासाठी प्रयत्न सुरू केले. प्रशासनानेही दबावाला बळी पडून कवठेमहांकाळ तालुक्यातील आलकुड एम ही शाळा बदलून मिरज तालुक्यातील लिंगनूर शाळा देऊन तासगावातून कार्यमुक्तीही केलं. परंतु लिंगनूरसारख्या मोठ्या शाळेत जाऊन विद्यार्थ्यांना शिकवावेच लागेल, शाळेला दांडी मारून राजकारण करता येणार नाही. निव्वळ या कारणामुळे सदर शिक्षक जिल्हा परिषद शाळा लिंगनूर येथे हजर न होता नुकत्याच शिक्षक बँकेच्या नवीन इमारतीजवळ असणाऱ्या पण पट नसणाऱ्या व पदही रिक्त नसणाऱ्या वॉलनेसवाडी शाळेमध्ये पदस्थापना मिळावी व शिक्षक बँकेचे राजकारण करण्यासाठी बँक जवळ करता यावी म्हणून प्राथमिक शिक्षक बँक संचालिकेचा निलंबित पती प्रशासनावर राजकीय दबाव टाकत असल्याची जोरदार चर्चा शिक्षकांच्या मध्ये रंगली आहे. हा शिक्षक अभिमानाने मिरज तालुक्यातील वॉनलेसवाडीजवळ शाळा घेणार असा फाजील आत्मविश्वास बाळगून सर्वांना सांगत फिरत आहे. वानलेसवाडीजवळ शाळा ही सांगली जिल्हाधिकारी कार्यालय व जिल्हा न्यायालयाच्या जवळ असून सदर शाळेत पट नसताना व रिक्त जागा नसताना सदर वादग्रस्त निलंबित शिक्षकाला पुनर्स्थापित केले तर प्रशासनाचे पितळ उघडे पडणार आहे. इतर शिक्षकाला वेगळा न्याय व या वादग्रस्त शिक्षकाला वेगळा न्याय अशी जोरदार चर्चा जिल्हा परिषदेत व शिक्षकांमध्ये दबक्या आवाजात सुरू आहे. Hirkani News करिता मुख्य संपादक डॉक्टर गणेश वायकर.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.